केल्यानंतर बॉटलचा लुक अमेझिंग दिसतो आहे किचनमध्ये ठेवण्यासाठी. तुम्ही बघू शकता.
निधीला खूपच असं क्युरिओसिटी होती, मम्मी काय म्हणता काय म्हणता, मला किचनमधनं ओढून आणलं तिने, याला काय म्हणतात मम्मी.
प्रत्येकामध्ये एक मस्त असा कलाकार लपलेला असतो असं मला वाटतं की कसं का असू ना, आवड असली ना
या रॅकचा एक ड्रॉबॅक काय वाटला माहिती का, ह्या ज्या माझ्या अशा प्लेट्स आहेत.
हॅलो नमस्कार मंडळी, मी प्रियांका पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या Priyanka Bharat यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते आहे. कसे आहात? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते. आज आहे गुरुवार, महालक्ष्मीचा गुरुवार आहे, उपवास आहे माझा, पण मी पूजा यावर्षी पूजा नाही करत आहे. तर आता भरत वगैरे जेवण करून गेलेत. त्याच्यानंतर आता म्हटलं काहीतरी निधीला काम <laughs> लावायचं, त्याच्यामुळे म्हटलं आता कसं ब दुसरं काही काम नाही आहे, जे काही कामं आहेत ते एक तर संध्याकाळी नाही तर मग स सुट्टीच्या दिवशी, कारण त्यात भरतची हेल्प लागते म्हणून म्हणून मग म्हटलं आता काय करावं, तर क्राफ्ट करायचा मी विचार केला, जेणेकरून हे घर मोठं पण आहे आणि ॲक्च्युली हे घर कोरं आहे, म्हणजे आम्ही डायरेक्ट बिल्डर थ्रू रेंटने घेतलं ना, त्याच्यामुळे हे जे घर आहे ते आतापर्यंत इथे कोणी चालवतं, तर आम्हीच फर्स्ट आहोत येणारे. तर खूप कोरं कोरं आणि असं मला म्हणजे का म्हणतात ना त्याला, असं सुनं सुनं वाटतं. त्याच्यामुळे मी असं विचार केला काहीतरी क्राफ्ट करावं, जेणेकरून एक किचनसाठी किंवा ज्या भिंती खूपच रिकाम्या आहेत तर त्याच्यासाठी कामात येईल. तर थोडं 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 करूया. तर आज सुरुवात करते आहे आणि मला निधीची भरपूर मदत इथे होणार आहे. तर काय क्राफ्ट करते आहे ते दाखवते मी तुम्हाला. तर इकडे निधीने कुंडी घेतली आहे. तर माझं जे तुळशीचं वृंदावन होतं मी ते तिकडे द्या नाशिकला ताईंनाच देऊन टाकलं, ते नाही आणलं. तर त्यामुळे आता नवीन वृंदावन मी अजून एवढं लवकर घेणार नाही, पण मला तुळशी हवी आहे घरामध्ये. कट तुळशी विना मला म्हणजे संध्याकाळी दिवा लावताना, सकाळी पूजा करताना आठवण येते. मग निधीला म्हटलं तू याला छान डेकोरेट कर. आणि मी पण ही एक बॉटल आहे तर ही मला कामात येणार आहे म्हणून हिला आधी पेंट करून घेते छान, कारण प्लेन बॉटल आहे तर ती काही एवढी अट्रॅक्टिव्ह नाही दिसत आहे, पण त्याचा जो शेप आहे तर त्याला छान पेंट करून जर याचा पुढे उपयोग केला तर मस्त दिसेल. आणि हा एक मटका आहे जो मला दहीसाठी वापरण्यासाठी मी घेतला होता, पण तो सध्या काही कामात येत नाही. तर याला पण मी विचार केला की पेंट करून ठेवू, म्हणजे काही ना काही तरी तो मला कामात येईल असा विचार मी केलेला आहे. सो आता झालं काय, आमच्याकडे ना ब्रशच नाही आहेत, म्हणजे आहेत ब्रश <laughs> पण इतका जास्त पसारा, मेसीनेस आहे, तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. तर त्याच्यामुळे ना कुठे ठेवले गेले आहेत, निधीच्या बॅगेत ठेवले, एवढं आठवतं मला की निधीच्या पाऊचमध्ये मी ठेवलं होतं, नाशिकला काढून, पण आता ती बॅगच सापडत नाही. खूप शोधली, खाली दाबली गेली असेल कदाचित एखाद्या बॉक्समध्ये, त्याच्यामुळे सापडत नाही. म्हणून मग मी काय विचार केला, हे जे आपले एअरबड्स असतात ना ते घेतलेत आणि आता याच्यानेच पेंट करावं असं वाटतंय मला. बघू कितपत सक्सेसफुल होतं. झालं तर वेल अँड गुड आहे. चल चला पटकन ट्राय करूया. करायचं ना?
हा.
ओके चलो. हे बघ करायचं, हे बघ असं घ्यायचं छोटासा डॉट आणि असं छान फुल करायचं. हे मोठं करायचं मध्ये डॉट आणि एकच डॉट ठेवायचा असा मोठा. Then one two three four five six, है ना?
Two three four five six.
छान ना?
मला पण मला
चल घे आता, घे याच्याने कर. असे छोटे छोटे आता इथे काढायचं. मी तुला डॉट ठेवून देऊ का असं? इथं बघ, इथं, त्याच्यानंतर थांब ना थांब, इथं तू असे गोल गोल डॉट दे त्याला, ठीक आहे.
मी मी मी
तर निधीला कुंडी दिली, तिला म्हटलं तू ते पेंट कर. त्याच्यानंतर मग मी बॉटल घेतली, कारण मला थोडं बारीक बारीक फुलं काढून विचार होता की छान वेल काढावा त्याच्यावर एक वन सायडेड, पण कलर ॲक्च्युली पिंक कलर हवा होता तर रेड कलर अवेलेबल होता आणि काही रंग सुकून गेलेले होते, कारण खूप दिवस झाले घेऊन ठेवलेलं असल्यामुळे ओपन केलं नाही. फक्त भरतने निधीचे गणपतीच्या वेळेस स्कूलमध्ये ओपन केलेलं होतं त्याला. आणि त्यानंतर मग असं मिक्सिंग वगैरे करून करून मग मी ही बॉटल कंप्लीट केली.
गोल्डन कलर झालं आहे आता पेंट करून आणि हातही खूप रंगले. मी हातच पाहत बसली किती वेळा, अरे किती हात खराब झाले. थोडंसं निधीला पटकन हात धुवायला लागले, कारण तिने खूप जास्त हात रंगवले होते. केलं तिच्या मनाने बरं केलं तिने, जसं आता तिच्या वयाने झालं पाहिजे तितपत तिने छान केलेलं आहे. कंटाळाल्यानंतर तिने म्हटलं आता नाही करायचं मम्मा. तर इकडे हा एक पॉट मी कलर केलेला, माहीत नाही मी कशासाठी वापरेल, पण होता पडलेला म्हणून मी विचार केला की ॲक्च्युली ब्रश आणि ब्रश नसल्यामुळे ना खूप प्रॉब्लेम होत होता, त्यामुळे मला जसं एकदम साधंसुधं जमलं ते केलं. डिझाईन काढण्याबाबतीत मी खूप कच्ची आहे, रांगोळी छान जमते मला, पण याची प्रॅक्टिस नाही आणि याची इतकी आवड नाही, त्याच्यामुळे जसं सो केलेलं आहे मी. मी असं नाही म्हणणार की मी खूप परफेक्ट केलं, अरे रंग लागला, खूप परफेक्ट केलेलं आहे. पॉट मी केला खालचा आणि त्याचं हे झाकण निधीने रंगवलं. छान काही झालं तर ही बॉटल एकदम सुंदर अशी झाली, एवढी पण परफेक्ट नाही पण तरी पण छान दिसते ती. असं छान डाळिंबाचे दाणे दिसत आहेत त्याच्यावर. आणि एक वेल तयार केला आणि आजूबाजूला स्पेस खाली असल्यामुळे मग मी काय केलं, हे जे मोठे मोठे फुलं आहेत ना आजूबाजूला दोन फुलं काढले आणि डॉट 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 असे ठेवलेले आहेत सगळीकडे. खूप कमी पसाऱ्यात मी हे सगळं उरकलं. तर बस एवढं आर्ट आणि सॉरी एवढं क्राफ्ट आम्ही केलेलं आहे. सगळं पाहून असं वाटतं की प्रत्येकामध्ये एक मस्त असा कलाकार लपलेला असतो, असं मला वाटतं की कसं का असू ना, आवड असली ना की आपण थोडं का होईना प्रयत्न केला ना तर खूप छान जमतं. म्हणून आपल्यातली कला जपली पाहिजे, आपल्यातला जो कलाकार आहे तो कधीतरी बाहेर काढला पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे विरंगुळा म्हणून छान आहे. आता आम्ही विरंगुळा म्हणून पण केला आणि मला एक छान मस्त किचनमध्ये एक छान मी काहीतरी लावते आहे ते तुम्हाला दाखवायचं आहे. आधी मी हे सुकू देते, तोपर्यंत याच्यात काय ठेवते आहे त्याची पुढचं प्रिपरेशन करते आणि मग तुम्हाला दाखवते. कारण ना मला खूप दिवसांपासून असं होतं की मला ठीक आहे रेंटेड जरी घर असलं ना तरी किचन असं खूप असं छान वाईब्स देणारं पाहिजे होतं की जेणेकरून असं क्रिच किचनमध्ये आल्यानंतर छान वाटेल, असंही छानच वाटतं, अजून छान वाटेल, पॉझिटिव्ह वाटेल. त्याच्यासाठी मग म्हटलं काहीतरी आपण छान करावं किचनमध्ये ह्यावेळेस, जेव्हा जेव्हा किंवा एखाद्या घरी घरात जाऊ तेव्हा तो विचार केला होता. आणि तेव्हापासून वस्तू साचवून ठेवल्या होत्या. हे कलर मी मागच्या वर्षी डीमार्टमधनं घेतलेले होते, ते आता त्यातला पांढरा रंग जो आहे तो पूर्ण कोरडा होऊन गेला. काही काही एक दोन कलर आहेत चांगले, तेच मी वापरले, म्हणून फक्त पिवळा पिवळा कलर तुम्हाला जास्त दिसला असेल. तर आता याला थोडं सुकू देते, लगेच सुकेल हे, कारण ॲक्रेलिक कलर मी वापरलेले आहेत. आणि पुढची तयारी दाखवते तुम्हाला. इथे तीन तीन मुंगूस मामांचं दर्शन झालेलं आहे. आशा करते तुम्हाला दिसत असतील मुंगूस मामा. असं लहानपणी असं म्हणायचे की जे मुंगूस मामा असतात ना ते जर त्यांना पाहिलं की काहीतरी शुभ वार्ता मिळते असं. तर बघा, हा एक इकडे, हा एक इथं आहे आणि हा एक इथं बसलेला आहे. दोन तिकडे गेले, तिथेच दोन गेलेत. बघा कसे चालतायत ते. निधीला खूपच असं क्युरिओसिटी होती, मम्मी काय म्हणता काय म्हणता, मला किचनमधनं ओढून आणलं तिने, याला काय म्हणतात मम्मी, याला काय म्हणतात. म्हटलं अगं मुंगूस मामा म्हणतात. हल्ली नाही दिसत हे, आम्ही शाळेतनं पायी पायी चालत यायचो ना तेव्हा दिसायचे हे मुंगूस मामा आम्हाला. तेव्हा सगळे म्हणायचे की अरे काहीतरी छान आपल्याला गुड न्यूज मिळणार आहे. गेलेत ते झाडाच्या मागे, इकडेच येत आहेत, इकडेच येत आहेत. <laughs> बघ निधी, दिसले तुला?
हा,
गेलेत ते तिकडे. किती इकडे कोणी नाही म्हणून, नाही तर खूप जोरात पळतात ते. कसे होते ग?
चांगले होते, पण तुम्हाला बोलायचं होतं.
छान होते ना? हो का, मला बोलवायचं होतं ते.
हा,
काय काय बघायला मिळतंय निधी तुला इकडे?
इथं एक बर्ड दिसला, त्याच्यानंतर मुंगूस मामा दिसला. आता काय काय दिसेल बघू तर. जानवर तिथं तिथं फिरत असेल.
जानवर नाही, जानवर नाही दिसणार बाळा. <laughs> जानवर नाही म्हणून. अरे मुंगूस खूपच हे असतं, सापाला मारतात ते. साप असतो ना, साप, स्नेक, त्याला त्याची त्याची खूप फायटिंग होते, पण मुंगूस मामा जिंकतो नेहमी त्या फायटिंगमध्ये. समजलं?
मुंगूस मामा म्हणजे आपलं हे का दर्शन करतो का तो?
नाही ग, असं काही नाही,
अं, हा, मुंगूस मामा देवबाप्पाचा असतो.
सगळेच देवबाप्पाचे आहेत आपण.
फायनल लुक याचा इतका छान दिसतोय ना, खरंच खूप प्रिटी दिसतंय, म्हणजे इतकं सुंदर दिसतंय ना, मी तुम्हाला नाही सांगू शकत की खूप अट्रॅक्टिव्ह दिसतं आहे हे ओरिजिनलमध्ये आणि मस्त अवेसम. मी या ठिकाणी मला तारीफ नाही करत स्वतःची, पण आर्ट केल्यानंतर बॉटलचा लुक अमेझिंग दिसतो आहे किचनमध्ये ठेवण्यासाठी, तुम्ही बघू शकतात. आता याचं याला मी कुठे ठेवते आहे ना ते देखील तुम्हाला सांगते.
तर
किचनचं मला थोडं थोडक्यात एक एक बाजू म्हणजे रॅक रॅक येईपर्यंत मला एक बाजू थोडीशी डेकोरेट करून घ्यायची आहे, जेणेकरून खाली खाली वाटणार नाही भिंत. तर ही जी मागची भिंत दिसते आहे तुम्हाला समोरून दाखवते मी. तर ही जी भिंत आहे ही मागची नाही आहे, हा एंट्रन्स आहे किचनचा आणि त्याच्या शेजारची भिंत. तर इथे फ्रीज ठेवणार होते, ठेवला पण होता, पण हे जे प्लग आहेत ना ते नाजूक वाटले. मग हा जो मेन प्लग वाटला ना तोच मला वाटलं की फ्रीजसाठी तो योग्य आहे, म्हणून मी पुन्हा फ्रीज सरकवून तिथे ठेवलं आणि ही जागा रिकामीच राहिली. लागलं तर इथे फक्त हीटर वगैरे लागतं, एक्स्ट्रा काही नाही. तर मग मी विचार केला की हे खाली खाली दिसेल, मला कॅलेंडर नको आहे किचनमध्ये, सारखं ते मग डोक्यात विचार येत असतात, म्हणून मग विचार केला की इथे आपण काहीतरी आर्ट किंवा क्राफ्टचं करूया. सो माझ्याकडे वस्तू ऑलरेडी होत्या, म्हणजे मला जे आवडलं होतं मी ते खूप एक दीड वर्ष आधी घेऊन ठेवलेलं होतं. त्या हिशोबाने मग मी इथे सकाळी ड्रिल करून खिळा लावून घेतलेला आहे. हा हा खिळा लावून घेतला.
तर हे मी मागवलेलं होतं, म्हणजे दोन पार्टिशन आहे तिथं, याला एक वरती एक खाली. तर हे पण वर्षभरापूर्वी मागवलं, इव्हन त्याला गंज पण चढायला लागला पडून पडून. सो मी विचार केला की याला आपण वापरात आणू, त्या हिशोबानेच मी माप घेऊन या पद्धतीने इथे टांगून घेतलेलं आहे. असं खूप सिंपल आहे, पण याच्यावर आपण वस्तू ठेवल्या ना की त्या खूप छान अट्रॅक्टिव्ह दिसतील असा माझा विचार आहे.
घ्यायचं की हे फिट झालेलं आहे की नाही, कारण ह्या पाट्या बऱ्याचदा अशा होऊन जातात, त्यामुळे हे व्यवस्थित फिट करून घ्यायचं असं या पद्धतीने हात ठेवून. तर हे लांबून खूप सिंपल दिसतं, पण आता याला आपण मस्त असं अट्रॅक्टिव्ह बनवूया, ब्युटिफुल बनवूया.
हा.
तर हे झाड आहे, तर हे मी नाही ठेवणार आहे याच्यावर. हे झाड मागच्या वर्षी फ्रीजवर लावण्यासाठी मी मागवलं होतं, पण आता ते त्याच्यावर चिमण्या उडून गेलेल्या चिमण्या होत्या याच्यावर. तर म्हटलं काय करावं, वापरणार आहे मी, पण आता सध्यापुरतं मला याचं असं वाटलं की आपण दुसरा काहीतरी उपयोग. हे जे खाली झाडं होते ना इथले, ते मी काढून घेतलेले आहेत आणि ते झाडं मी आता इथे लावायचा विचार करते आहे. या पद्धतीने आपण मस्त असे झाड लावूया इथं. हे अडकतात इथं, म्हणजे ना याचं जे हे आहे ना दोऱ्यामध्ये अडकतं, म्हणजे ते पडणार नाही किंवा हवेने उडणार नाही.
हलवू नको.
Hello.
My most favourite work, art, craft, whatever आपण काहीही म्हणू याला. याचा फायनल लुक असा दिसतो आहे. मला प्रचंड आवडला. आता उजेड आहे त्याच्यामुळे हे थोडंसं असं दिसतं आहे, पण उजेड अंधार पडल्यानंतर याचा जो लुक आहे ना तो खूप छान दिसणार आहे आणि मला प्रचंड आवडला. आणि किचनमध्ये असंही आपण किचन आवरून वगैरे ठेवलं तर खूप छान वाटतं, पण असं काही असलं ना तर मग असं सारखं किचनमध्ये यावंसं वाटतं, असं मला तरी वाटतं आहे. तर हा लुक म्हणजे हे कसं वाटलं तुम्हाला, हे डेकोरेशन कसं वाटलं मला कमेंट करून सांगा सांगावं सांगा काय होतंय सांगा. अति आनंद मला तर प्रचंड आवडलं आहे, तुम्हाला पण आवडलं असेल अशी मी आशा करते. तर आता चहा ठेवते कारण उपवास असल्यामुळे भूक लागली, निधीलाही भूक लागलेली आहे, तर चहा पिते आधी आणि मग बोलते तुमच्याशी. तर चहा वगैरे घेतल्यानंतर मी स्वयंपाक पूर्ण केला, तरी एक गोष्ट राहिली, त्यासाठी बाहेर जावं लागणार आहे. तर ते साधं मस्त असं वरण बनवलं, कारण निधी आणि भरत दोघांनाही साधंच वरण आवडतं. तर छान मस्त मुगाच्या डाळीचं, मसूर डाळीचं आणि तुरीच्या डाळीचं असं तिघांचं मिळून वरण बनवलं. आणि नैवेद्य म्हणून या ठिकाणी शिरा बनवलेला आहे मस्त असा. तर आता हा नैवेद्य मी देवाला दाखवते आणि मग त्याच्यानंतर आता भरतला फोन लावायचा आहे, म्हणजे ते येतील केव्हा घेण्यासाठी आम्हाला दोघींना तिथं रॅक घ्यायला, मग बघू.
तर Finally स्वयंपाक वगैरे झाला आणि मग नैवेद्य दाखवल्यानंतर भरत आले आणि आम्ही रॅक घ्यायला गेलो आणि आज रॅक मिळालेली आहे. तर ही सात फुटाची रॅक घेतली, म्हणजे भरपूर सामान याच्यात बसेल. तर याच्यात आता मी पूर्ण सामान ठेवून घेते आणि मग दाखवते, कारण ना एकही सामान वेळेवर खूप शोधशोध होतं आहे, सगळं खूप शोध शोध करायला लागतं आहे. म्हणून म्हटलं आता आधी एकीकडे ठेसा करते आणि ते पण ठेवून घेते, म्हणजे मग बरं पण वाटेल. कारण उद्या सकाळी परत दुसरे कामं आहेत, म्हणून हे काम पेंडिंग नाही राहू देत, हे करून घेते. Finally रॅक लावलेली आहे. म्हणजे जेवढे भांडे होते आता बाकीच्या भांड्यांमध्ये स्वयंपाक आहे असल्यामुळे म्हणजे जेवण काढलेलं आहे, त्याच्यामध्ये कशामध्ये दूध आहे कशात भाजी आहे. तर मी घेतानाच हा विचार केला की हा जो वरचा पोर्शन आहे त्याच्यामध्ये सगळे भांडे येऊन जातील, कारण माझे भांडे खूप जास्त नाही आहेत आणि जे मला लागतात तेच मी काढले. बाकीचे भांडे मी दुसऱ्या भांड्यांमध्ये जसं कोठी वगैरे झालं त्यात ठेवून दिलेले आहे, त्यामुळे गरजेपुरतेच भांडे मी या ठिकाणी ठेवलेले आहे. तर मला या रॅकचा एक ड्रॉबॅक काय वाटला माहिती का, ह्या ज्या माझ्या अशा प्लेट्स आहेत ना, ह्या प्लेट्स इथे बसत नाही आहेत, त्या अशा होऊन जातात, म्हणजे असं तिथं होतं आहे, बाहेर येत आहेत. तर तो एक छोटासा ड्रॉबॅक मला वाटला त्याचा. बाकी ग्लासेस वगैरे ठेवायला त्यांनी इकडे छान हे मस्त अडकवायचं दिलं आहे, जेणेकरून ग्लासेस मी इथे ठेवले होते आधी, हे त्याच्याकडे लक्षच नाही, मग जागा अडकलेली होती, मग हा सामान बसत नव्हता. मग नंतर लक्ष गेलं, ग्लास इकडे लावले आणि भरपूर सामान इथे बसलं. तर इथे सगळ्या छोट्या छोट्या वाट्या येतील, तिकडे ते प्लास्टिकचे वगैरे फायबरचे बाउल्स येतील, इकडे मोठे मोठे बाउल्स येऊन जातील, वरती दुधाचे भांडे वगैरे कुकर, आणि इकडे मोजे पातेले आहेत मोठे साईजचे कढईसारखे, त्या कढई वगैरे इथं येतील. आणि त्याच्यानंतर इकडे कप, आणि हे जे दोन कप पार्टिशन होते तर या दोघांमध्ये मी आधीच विचार केला होता की यात माझे सगळे प्लास्टिकचे डबे बसणार आहेत, तर ते मस्त बसलेत. एकही डबा असा नाही झाला की जो मला बाहेर ठेवायला लागला आहे, सगळे डबे या ठिकाणी छान बसलेले आहेत. तर मला तर प्रचंड <laughs> आवडली ही रॅक्स, ऑलमोस्ट सगळं सामान बसलं. तर एक फायनल लुक मी पुन्हा एकदा दाखवेल. आता जे एक्स्ट्राचे भांडे होते ना, म्हणजे या धुतलेले याच्यामध्ये, आणि बाकीचे भांडे तुम्ही बघू शकता तिकडे भरपूर भांडे अडकलेले, ते एक बाऊल हे यात दूध आहे, त्यात त्यातही दूध आहे, इकडे भाजी सॉरी इकडे शिरा आणि इकडे वरण आहे, तर एवढं अडकलेलं आहे. तर ते सुद्धा मी उद्या लावून दाखवेल तुम्हाला या ठिकाणी, जेणेकरून म्हणजे एकदम छान दिसेल लुक, पण अट्रॅक्टिव्ह दिसते आहे. आणि खरंच याची खूप गरज होती, म्हणजे लग्नानंतर आम्ही लगेच घ्यायला पाहतो, पण तेव्हा गरज नाही वाटली. कारण असं होतं की जिथे जायचं तिथे भिंतीतलं कपाट असायचं, तर मला असं वाटायचं की उगाच का खर्च करायचे आपण, तर लावून घेऊ त्याच्यामध्ये. मनमाडला होती माझ्याकडे रॅक, आईंनी दिलेली होती, पण त्याला खूप गंज चढला, पत्राची रॅक होती ती, पत्रा होता त्याचा स्टीलचा, तर मला ती नको होती, म्हणजे खूप भांडीही घाण व्हायची, दिसायलाही ती व्यवस्थित नाही दिसत होती, म्हणून म्हटलं घेऊन टाकू. तर ही फायनली घेतलेली आहे मोठी अशी रॅक. सो नवीन संसार घेताना घेतात ना, तसं आज मला वाटलं की चला पुन्हा एकदा नवीन, आणि ॲक्च्युअल तसंच झालेलं आहे, पुन्हा एकदा नवीन आम्ही सगळी सुरुवात केलेली आहे. तर हे झालं आता ही एक खरेदी आणि फुल अँड फायनल झाली, कारण काल पैसे देऊन आलो आणि आजही भीती होती, उशिरा गेलो त्याच्यामुळे की मिळेल की नाही मिळेल, पण लकीली मिळालेली आहे ही रॅक.
तर चला बस आजचा व्हिडिओ मी आता इथेच एंड करते. येताना भाजीपाला पण घेतला थोडासा, जेवढा मिळाला तेवढा, कारण हातात मी रॅक हातात रॅक पकडली होती खूप मोठी पूर्ण अशी, मागे मी बसली, पुढे निधी, मग भरत, असं बसून आम्ही आलो गाडीवर. कारण खूप भाडं तीन एकशे रुपये गेले असतं, मला नको वाटले ते खर्च करायला म्हणून. मग उशीर झाला, मग आता ठेसा वगैरे करते आणि जेवायला बसतो. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असेल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.